आज माझं काळीज गेलंय रे. मी बघितलेले स्वप्न गेलेत. माझं नॅशनल लेवलपर्यंत गेलेलं गोल्ड मेडल गेलं. बाळांनो, कधीच सोशल मीडियावर मैत्री करू नका कुणाशी, अनोळखी व्यक्तीशी. इंस्टाग्रामवरची मैत्री माझ्या मुलीचा आज जीव घेऊन गेली. पोरांना बळी पडू नका. माझी आज गुणी मुलगी गेली. माझ्या मुलीनं जसं त्याच्यामुळं आत्महत्या केली तसंच त्यालाही फाशीची शिक्षा द्या. आणि माझ्या मुलीची शेवटची इच्छा होती की तो अंबडमध्ये फिरला नाही पाहिजे. आरोपीला कायद्यानं फाशीची शिक्षा द्या. त्याला जिवंत सोडू नका, आम्हाला न्याय द्या. तहसील कार्यालयावर काढण्यात आलेल्या आक्रोश मोर्चात पाणावलेल्या डोळ्यांनी, गहिवरलेल्या मनाने खूप तळमळून एक आई विद्यार्थिनींना आणि नागरिकांना भावनिक आव्हान करत होती. दहा डिसेंबर मंगळवारी नऊ वाजता जालना जिल्ह्यातील अंबड येथे एका महाविद्यालयीन मुलीनं आत्महत्या केली होती गळफास लावून. आत्महत्या करण्यापूर्वी तिनं व्हिडिओ काढला होता आणि त्या व्हिडिओमध्ये तिनं सगळं सांगितलं. इंस्टावरच्या मित्राच्या त्रासाला कंटाळून आपण आत्महत्यासारखं कठीण पाऊल उचलत आहोत, तिनं सांगितलं. अंबड शहरात हे घडलेलं धक्कादायक प्रकरण तिने काल त्याचीच ही स्टोरी. भाग्यश्री सूरज घाडगे, वय अवघं सोळा वर्ष, अंबडच्या मलसुंदरी महाविद्यालयात अकरावी वर्गात कला शाखेत शिक्षण घेत होती. पहिलीपासून ती दहावीपर्यंत अगदी मेरिटमध्ये येणारी ही गुणी मुलगी. दहावीच्या बोर्ड परीक्षेलाही तिला पंच्याऐंशी टक्के मार्क होते. भाग्यश्रीला पुढं कायद्याचं शिक्षण घ्यायचं होतं. न्यायाधीश होण्याचं तिचं स्वप्न होतं. अतिशय प्रेमळ आणि मनमिळाऊ अशी भाग्यश्री आज तिच्या कुटुंबालाच न्याय मागण्याची वेळ आहे. तरुणांच्या छेडछेडीला आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून तिनं स्वतःचं आज आयुष्य संप. घरची परिस्थिती बेताचीच असल्यानं एक एक रुपया जमा करून आम्ही तिला, परंतु समाजाकडूनच असा घात झाला. आता आम्ही कुणाकडं पाहावं, असा हृदयाला वेज पाडणारा प्रश्नही त्यांचं कुटुंब विचारतंय. भाग्यश्री आणि मुख्य आरोपी सोहम मिंदर याची चार वर्षापूर्वी इंस्टाग्राम या ॲपवरून ओळख झाली. पुढं त्यांच्या ओळखीचं रूपांतर मैत्रीत. आरोपी मिंदल आणि त्याचे मित्र नेहमीच भाग्यश्रीची छेड काढायचे आणि तिचे फोटो व्हायरल करायचे, तिला धमकी. ही गोष्ट भाग्यश्रीनं घरी नातेवाईकाला आणि कुटुंबाला सांगितली. ही गोष्ट भाग्यश्रीच्या कुटुंबानं आरोपीच्या कुटुंबाला सांगण्याचा प्रयत्न केला, पण उलट आरोपीच्या कुटुंबानं भाग्यश्रीवरच नको नको ते आरोप. ही तक्रार भाग्यश्रीच्या कुटुंबाने पोलिसात दिली आणि पोलिसांनी त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आणि पोलिसांनी सोहम मिंदरला अटक देखील केली. मात्र हा गुन्हा मागे घेण्यासाठी सोहम मिंदरच्या आईवडिलांनी भाग्यश्रीच्या कुटुंबाला पुन्हा पुन्हा धमकावलं. भाग्यश्रीच्या वडिलांना गुन्हा मागे घे नाहीतर मारहाण करू अशी धमकी दिली. तुझ्या मुलीचे फोटो व्हायरल करू अशी देखील धमकी दिली. आरोपी जेलमधून बाहेर आल्यानंतर माझे फोटो व्हायरल करेल अशी त्या मुलीला भीती वाटू लागली आणि या मानसिक त्रासाला कंटाळून मुलीने मंगळवारी सकाळी घरी कुणी नसताना ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना अंबड शहरातील शारदानगर परिसरात घडली. गॅस सिलेंडर घेण्यासाठी भाग्यश्रीचे वडील घराबाहेर पडले होते, ते नंतर घरी आले. बाहेरूनच त्यांनी भाग्यश्री दरवाजा उघड असा आवाज दिला, परंतु दरवाजा उघडला गेला नाही.
काहीच प्रतिसाद मिळाला नाही, त्यामुळं वडील दरवाजा तोडून आतमध्ये गेले. दरवाजा उघडताच गळफास घेतलेली त्यांना आपली भाग्यश्री दिसली. त्यानंतर परिसरातील नागरिकांमध्ये दुःखाबरोबरच संतापाची मोठी लाट उसळली. जनमानसातून या घटनेचे तीव्र पडसाद उमटल्यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले. पोलिसांनी घटनास्थळावरून लॅपटॉप, सुसाईड नोट आणि ज्या ओढणीनं आत्महत्या केली ती ओढणी ताब्यात घेतली. भाग्यश्रीनं आत्महत्यापूर्वी अडीच मिनिटाचा व्हिडिओ करून लॅपटॉपमध्ये सेव्ह करून ठेवला. त्यात तिनं आत्महत्येसाठी जबाबदार असणाऱ्याचे नावं आणि पूर्ण माहिती सांगितली होती. त्या दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. ह्या प्रकरणातील एक आरोपी सोहम मिंदर हा कारागृहात असून न्यायालयाच्या परवानगीनं त्याचा ताबा घेतला जाणार आहे. आरोपीचे वडील बळीराम मिंदर, त्याची आई आणि एक साथीदार दुर्गेश चित्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यांच्या शोधासाठी पोलिसाचे पथके रवाना झाले आहेत, असं पोलीस निरीक्षकांनी सांगितलं. अंबड शहरातील नागरिक न्यायासाठी रस्त्यावर उतरले आहेत. शहरातील तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे, ज्यात विद्यार्थिनीची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. भाग्यश्रीच्या कुटुंबासह सर्वांनीच आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी केली. रस्त्यात अडवून छेड काढणाऱ्या तरुणाची तक्रार केल्यावर सुद्धा पोलिसांनी म्हणावी अशी साथ दिली नाही, म्हणून नागरिकांनी पोलीस शहरातील पोलीस यंत्रणेवर देखील नागरिक संतापले. आणि मी आता जी सोशल मीडियावर मुली आहेत ना, त्यांना एकच सांगू इच्छिते की इंस्टाग्राम असू देत, यूट्यूब असू देत, असे मित्र जरी झाले तरी तुम्ही त्यांना तुमचे पर्सनल नंबर किंवा कुठल्याही संपर्कात राहू नका, कारण त्यांचा स्वभाव, त्यांचं चारित्र्य किंवा ती कशा डोक्याचे आहेत हे आपण ओळखू शकत नाही.